भगवान गडावर
भगवान गडावर
नामदेव शास्त्री.
नामदेव शास्त्रींनी सांगितलं असं सांगितलं.
मी नाही ऐकलं, मला नाही वाटत की न्यायाचार्य एक मोठे महंत आहेत. बघा, महाराजांबद्दल, गडाबद्दल, महंताबद्दल बोलू नये. हे राजकारणी काही डागाळलेले लोक असतात आणि संत महंत म्हणजे एक संस्कारी देणारे, संस्कारी पिढी घडवणारे, समाज घडवणारे, ते एक एक प्रकारचं न्याय मंदिरच असतं. ते न्यायाचार्य पण आहेत, महंत पण आहेत. त्यामुळे ते बोलले असतील की नसतील मला माहीत नाही, पण मला वाटत नाही ते बोलले असतील. पण त्यांना दोष देऊन उपयोग नाही असं मला वाटतं. जाणाऱ्यानं शिकवलं असेल एखाद्या वेळेस, जाणार त्यांना काय बिचारायला माहिती तिकडे बसून जाणाऱ्याने सांगितलं असेल असं म्हणा तसं म्हणा, मग असं झालं मग तसं झालं. कारण ते काय सांभ सांभाळू शकणार आहे? तुम्ही जर पापच करायला लागले ते महंत, कारण ऐश्वर्य संपन्न ते श्रद्धास्थान आहे मोठं, आणि ते असे कुठं खुनाबद्दल, खंडण्याबद्दल, चोऱ्याबद्दल, बलात्काराबद्दल, छेडछाडीबद्दल अशांबद्दल बोलतील असं वाटत नाही. आणि त्यांना दोष देण्यापेक्षा शिकवणारा गे गे जेव गेला आहे याला आता कुठं कुठं हात पसरावं हेच कळायला तयार नाही, आपण काय करून घ्यायलो हेच कळायला तयार नाही. त्यामुळे त्यांना दोष देऊन उपयोग नाही. शेवटी मरण पुढं दिसल्यावर असं होतं.
समाजाचा पाठिंबा घेण्याचा धनंजय मुंडेंचा प्रयत्न आहे, कारण भगवानगड म्हणजे वंजारी समाज सगळा एक लिमिटेड.
नाही हा नाही, पण काय शेवटी समाज मराठ्याचा असो, वंजाऱ्याचा असो, धनगराचा असो किंवा ओबीसीचा असो किंवा कोणताही समाज असो, इतकं विकृतपणानं केलेलं कार्य, प्रकरण, घटना त्याला पाठीशी शक्यतो समाज घालत नाही. टोळी सोडली तर, धनंजय मुंडेची टोळी सोडली तर. कारण वंजारी समाजाला तर खूप अशा की त्यांना ह्या गोष्टी नाही मान्य. जर एखाद्या समाजात दुई निर्माण होणार असली, प्रचंड मोठा उद्रेकाची लाट तयार व्हायला लागली, तर अशांना शक्यतो समाज पाठीशी घालत नाही आणि महंत तर नाहीच. पण काय गैरसमज करून दिला असं ना, तर काय केलं, नाद असतो ते स्वतःचं.
काही लोक जातीय राजकारण करत आहेत असं पण त्यांनी म्हटलंय,
नाही, नामदेव शास्त्री असं सरळ म्हणते की संप्रदायाचं नुकसान झालं dhananjay munde यांच्यावर आरोप केल्यामुळे.
हा, आणि जातीय राजकारणातून हे सगळे आरोप झाले आहेत.
नाही, मी पुन्हा पुन्हा तिथंच येतो. मी तर पुरं ऐकनच, उद्या याच्यावर बोलन सुद्धा मी उद्या. पण संप्रदायावर परिणाम होण्याचा काय संबंध? गुंड थोडे संप्रदाय चालवतात.
राज्यातले कोणी गुंड असो, आमचे असो, तुमचे असो, त्यांचे असो, कुठले असो किंवा दुसऱ्या राज्यातले असो किंवा देशातले असो, ते थोडे संप्रदाय चालवते आणि अशा गुंडाचे सहारे घेऊन संप्रदाय कसे चालू शकते? बाबाजी असं बोलतील असं वाटत नाही आणि ते बोलले असतीलच तर दुरुस्तसुद्धा करतील.
म्हणजे धनंजय
सामाजिक सा, सा, सामाजिक सलोखा बिघडलेला आहे, जातीवाद प्रचंड वाढलेला आहे असं ते म्हणाले.
कुठं वाढलं आहे? कोण म्हणलं बा?
ते म्हणाले नामदेव शास्त्री
नाही, मला आता असं डाऊट यायला लागला आहे की हे शिकेलं आहे, उगाच उगाच बोलायला लावले असते. ते ते माणूसच वेगळे आहेत. हां, ते म्हणजे माझी काय भेट नाही कधी, पण ऐकिवात हे, बघण्यात हे शेवटी मोठं अध्यात्माचं क्षेत्र आहे, ते एक श्रद्धास्थान आहे. वाटत नाही हे ते असं म्हणतील. जातीवाद कुठे
महंतही मुंडेंच्या दबावात आहे असं वाटतंय का?
आहे? दबाव नाही म्हणणार, ते लय खामके आहेत, ते बी लय निबार आहेत.
हा
म्हणजे आता आपल्याला नाही याचा अर्थ परत दुसराच काढायचा.
नाही
ते स्पष्ट आणि तसं ते दणका असतो त्यांचा, स्पष्ट दणका, दणका मार दणका मारते महंत आहे ते घेत नाहीत कोणाला.
ते असं म्हणाले की गड भगवानगड हे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे, शंभर टक्के धनंजय मुंडे हे गुन्हेगार नाहीत असं त्यांचे शब्दशः वाक्य.
हम्म निर्दोष.
वाईट आहे, वाईट आहे असं असाल तर दुर्दैव आहे, पण वाटतच नाही. बोलण्याच्या ओघात जर ते बोलून गेले असतील तर एखादं दुरुस्त करतील, कारण घटना लहान नाही, घटना लहान नाही. कोण कोणाचं असो एक लेकरू गेलं आहे आणि मायाचं चित्र धरण्याचं काम अध्यात्माचं आहे, संप्रदायाचं आहे आणि असं वाटत नाही. आणि जरी बोलले असतील, आता जरी काय सांगितलं असेल तर माणसं एक बाजू सांगितलं तर पटत बी असते एखाद्या वेळेस. कारण जिथं म्हणजे काय म्हणतो ना आपण, एखादं भांडण मिटायला गावात माणूस असतो, जो सामंजस्याची भूमिका असतो, असं सांगायला माणूस अडचणीत आल्यावर आता फासच लागायला लागला म्हणल्यावर घरानं सांगायला जातो माणूस, तरी एक बाजू ऐकल्यावर वाटलं असेल पण ते करतील दुरुस्त असं वाटतंय, बोलले असतील तर.
नाही, पण हेच हेच नामदेव शास्त्री म्हणाले होते हेच नामदेव शास्त्री म्हणाले होते की पंकजा मुंडेच्या वेळेस की आता आम्ही राजकीय भूमिका घेणार नाही, आणि आज ही राजकीय भूमिकाच आहे ना धनंजय मुंडे बाबत घेतलेली.
नाही, मी मी पुन्हा पुन्हा तिथेच कमी येतो दादा की मला भरोसाच बसाना.
ठीक आहे.
हां, मला भरोसाच बसाना की आता दबाव फिबाव पण ह्या शब्दाला मी नाही घेणे, मला नाही वाटत त्यांच्यावर दबाव येण्यासारखे ते नाही आहे. हां, ते महंत म्हणजे महंतच आहेत, जे आहे ते रोखठोक आहे त्यांच्यापाशी. कारण आपण मीडियातून त्यातून बघत असतो कधी काळी शास्त्री बाबांना हे असलं वचवच नसते त्यांचे बाकीच्यासारखे मोगा जे आहे ना ते सडेतोड सडार हानते दणका देत. पण जर कदाचित बोलण्याच्या ओघात गेला असेल तर दुरुस्त करते, कारण संतोष देशमुखांची घटना ही लहान नाही, तिला पाठीशी घालून एक मोठा गड संतोष भैयावरती अन्याय होईल असे उद्गार नाही काढू शकत. ते दुरुस्त करतील बोलले असतील तर.
पण ते असंही म्हणाले.
बरं, या या संतोष देशमुख प्रकरणातच त्यांनी एक आणखी एक वक्तव्य केलं आहे की संतोष देशमुख यांना ज्यांनी मारहाण केली त्यांना देखील मारहाण करण्यात आली होती, त्याबद्दल मीडिया का बोलत नाही? म्हणजे आरोपींची,
त्यांची मानसिकता तशी का झाली असा शब्द आहे.
कोण म्हणतंय,
हा म्हणजे मा संतोष देशमुख यांना मारहाण करण्याची आरोपींची मानसिकता का झाली हे
शास्त्री तशी का झाली?
कोण म्हणले म्हणले असं?
महाराज म्हणले,
शास्त्री म्हणले महाराज,
मग तर लय मोठं दुर्दैव आहे.
ज्यांनी गुन्हा केला त्यांची मानसिकता तशी का झाली याची मीडिया दखल का घेत नाही?
म्हणजे आरोपीचं समर्थन
असं ऑन कॅमेरा बोलले.
हम्म.
हम्म.
नाही, काहीतरी गफलत असेल बोल ते. मग तर हे राज्याचं लय मोठं दुर्दैव आहे. लय मोठं म्हणजे मी महंतावर नाही बोलू शकत, कारण शेवटी महंत महंत आहे. जर चुकीनं गेला असेल एखादा शब्द किंवा बोलण्याचा वगैरे झाला असेल, दुरुस्त करतील. म्हणजे काय, तो खून पाडला खून पाडला आणि तुम्ही हाणणाराची भावना अशी कशी झाली म्हणजे याला प्रोत्साहन देणं म्हणतात गुंडगिरीला. म्हणजे राज्यात गुंडगिरी उसळली पाहिजे, म्हणजे क्लिअर चित्र व्हायला लागले. जातीवाद दा जातीवाद जे बोललं जातं आपण, तर मग एक बाजू घेऊन बोलायचं आणि ज्या कुटुंबावरती, ज्या संतोष भैयाच्या लेकरांवरती, आईबापांवरती जो काय अन्याय झाला आहे, जे चित्र विद्रूप झालं आहे त्या घराचं, संकटातून पडलं, उन्हात घर पडलं आहे ते, आणि अशा टायमाला उन्हात घर ज्याचं पडलेलं असतं त्याला आसरा देण्याचं, दयामाया करण्याचं, मायेचं छत्र धरण्याचं काम संप्रदाय करतो करतो. मग भला तो आपल्या मांडीजवळ जरी बसणारा असला तरी मुलाहिजा तिथं केला जात नाही. आणि त्याच मुशीतली तीही महाराज आहेत की कोणाचाच गुन्हेगारांचा मुलाहिजा करणार नाहीत. पण जर असं असेल तर ही दुर्दैवी गोष्ट आहे, ही भयंकर मोठा विषय, मग खूप मोठा विषय मग ह्यो. आणि असे शब्द शब्द उद्गार जर बाबाजींकडून गेले असतील तर ही राज्याची खूप मोठी हानी आहे, खूप मोठी हानी आहे. आणि त्यांनी असं का कृत्य करायला ते तयार झाले, म्हणजे खून केलेल्याचा आनंदही की काय असा त्याचा अर्थ होतो, आणि गुन्हेगारांना सोडून द्या असाही त्याचा अर्थ होतो. पण मी पुन्हा पुन्हा ते त्याच्यात विश्वास बसत नाही म्हणून, कारण एक काळ आमचा सगळा परिसर जीव की प्राण मानणारा गडाला आहे, म्हणून बोलण्याच्या वगात एखाद्या दिवस बोलले असतील, मला तर नाहीच बोलले वाटतं, बोलले असतील तर दुरुस्त करतील ते.
ते असंही म्हटले की धनंजय मुंडे यांच्यासोबत मीडिया ट्रायल सुरू आहे, राजकीय स्वार्थासाठी जाती तेढ या निमित्तानं निर्माण होत आहे.
मग इतक्या गप्पा झाल्या काय?
बघा,
काय शिकावं शिकवणाऱ्याने? काय बाबाजीला दोष देऊन उपयोग आहे राव? बाबाजीला दोष देऊन काय उपयोग आहे? काय उपयोग आहे बाबाजीला दोष देऊन? हां हो ना, मग आता बाबाजीला दोष देऊन काय उपयोग आहे बरं?
पत्रकार परिषद घेऊन बोलले.
हां अरे तुम्ही माणूस मारून टाकला राव, हां ते रक्ताच्या थारोळ्यात पडलं आहे, त्याच्या रक्ताची मायादया न येता, त्याच्या रक्ताची माया न दया न येता सर्रास गुन्हेगारी करत हिंडणाऱ्यांचे पाठराखण करणं आणि इकडं संतोष भैयांनाच आरोपीचे पिंजऱ्यात उभा करणं असंच होतं ना मग हे. आणि तुम्ही मात्र शाजूकसारखं रस्त्याने फिरणं आणि मग तुमच्यावर फाशी जी वेळ आली, तुमच्या नरड्याला फास लागला, मग तुम्ही बाबाजींचा महंतांचा आसरा घ्यायला गेले. हे बाबाजींना दोष देऊन उपयोग नाही. यांनी हे करू नये, आणखीन खोलात जाईल, म्हणजे परत सिद्ध होत आहे, परत सिद्ध होत आहे. पूर्वीचे दुःख देणारे मग हेच का, हेच का मग श्रद्धास्थानाला एका वेगळ्या वळणावरती घेऊन जाणारे मग हीच का ती टोळी? हां, त्या जातीला तर कधी दोष देत नाहीत आम्ही, देणार नाही. हीच का मग ती टोळी असं करून घेते? आता शेवटच्या क्षणाला बी म्हणजे तुम्हाला बाबाजींना सुद्धा याच्यात ओढायचं. ही ही कोणचा राज्यातला किंवा बीड जिल्ह्यातला शांतता सलोखा ठेवायला लागले मग तुम्ही dhananjay munde हे सांगून शिकून कोणता सलोखा ठेवायला लागले तुम्ही? तर वातावरण दूषित करायला लागले मग. त्याला बाबाजीला दोष नाही, करणारा चांगला नाही आणि आणखीन करणाऱ्याने विचारपूर्वक गोष्टी करावं. आणखीन तरी हातातून वेळ गेलेली नाही.
शास्त्रीजी असंही म्हटले की पक्षांचे नेते यांना देखील माहीत जाणीव आहे की dhananjay munde गुन्हेगार नाहीत.
बाबा मी का माझं मला तर आज ऐकूनच ही व्हायला लागलं आहे, खरंच सांगतो मी. जे जे शॉकिंग विषय आहे, ह्यो शॉकिंग विषय शंभर टक्के राज्यासाठी हा विषय दुर्दैवी आहे आणि न्यायाची इथून पुढं अपेक्षाच न करणं, फक्त गुंड आणि गुंडच सांभाळणं, सामान्याला आसरा न देणं असा अर्थ निघतो.
तुम्ही शंभर टक्के बाजू घेतो.
पण मी बाबाजींना दोष देणारच नाही. शेवटी त्या बाबाजी बाबाजी आहेत, त्यांची सर ह्या गुंडाला नाही येणार. सर्रास बलात्कार, दरोडे टाकणारे दरोडे टाकणारे बलात्कार करणारे, जमिनी हडपिणारे, स्वतःच्या जातीतले सुद्धा माणसं कापू कापू टाकणारे, हे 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 वेग वेगळ्याच दिशानं चाललं आहे आता. पण याला बाबाजींना दोष देऊन उपयोग नाही, पापा यांनी केले. आता पांघरुणं घालायला लावायला लावतात की काय, पण काही शब्द जर त्यांच्याकडून गेले असते तर मला वाटतं ते दुरुस्त करतील, ठेवणार नाहीत.
ठीक आहे. काल
नाही केलं ना तर आजपासून भयंकर मेसेज जाणार राज्यात.
काल अजित पवारही आले होते, तेही धनंजय मुंडेंना काहीच बोलले नाही थेट, असं काही काही सूचक इशारे त्यांनी दिले, पण त्यांनी मौनच बाळगलं या सगळ्या मुद्द्यावर, कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावर.
आणि आता त्यांचा राजकीय प्रश्न आहे, त्यात आपल्याला काय करायचं? आता काय त्यांना मुख्य घ्यायला पाहिजे होते त्याची, त्याला काय त्यांच्या त्यांच्यात काही असतंय. पण राज्यासमोर या बादर मीडियानी सत्य हकीकत गोरगरीब तेरा ते तेरा ते चौदा करोड जनतेसमोर सत्य समोर ठेवलेलं आहे, जीवावर उद्धार होऊन. हे या मीडियाच्या बांधवाचं खरं श्रेय न्याय देण्यासाठीच हो. त्यामुळं कोणी कोणाला बोललं काय आणि नाही बोललं काय, बाजूला बसले काय आणि सरळ बसले काय, आता जनतेसमोर बादर मीडिया बांधवांनी सत्य नेलेले आणि ते शेवटपर्यंत नेणार आहेत.
ठीक.
गुंतणार सगळे आहेत, गुंतणार सगळे. पण उगाच बाबाजींकडे जाऊन आपलं केलेलं कृत्य पाप झाकू नये. हां नाही.